आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांशी जोडलेला आहे, शारीरिक हालचाल. पण थांबा, आपण वजन कमी करण्याबद्दल किंवा सिक्स पॅकबद्दल नाही बोलणार आहोत.
नाही.
आपण बोलणार आहोत व्यायामाचा आपल्या मेंदूवर काय परिणाम होतो याबद्दल. म्हणजे आपली स्मरणशक्ती, आपलं लक्ष आणि आपला मूड या सगळ्याचा व्यायामाशी काय संबंध आहे.
अगदी.
आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याकडे न्यूरोसायंटिस्ट वेंडी सुझुकी यांच्या संशोधनाचा आणि त्यांच्या स्वतःच्या अनुभवाचा आधार आहे. त्यांच्या एका मुलाखतीतून त्यांनी याबद्दल खूप छान सांगितलं आहे.
बरोबर. आज आपण दोन महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. एक म्हणजे जेव्हा आपण अगदी थोडीशी शारीरिक हालचाल करतो तेव्हा आपल्या मेंदूच्या आत रासायनिक पातळीवर नक्की काय घडतं.
ओके.
आणि दुसरं, चिंता किंवा अँझायटीसारख्या एका म्हणजे नकारात्मक वाटणाऱ्या भावनेकडे आपण एका पूर्णपणे नवीन आणि सकारात्मक दृष्टिकोनातून कसं पाहू शकतो.
चला तर मग थेट वेंडी सुझुकी यांच्या कथेतूनच सुरुवात करूया.
हो.
न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये त्या एक तरुण प्रोफेसर होत्या आणि म्हणजे अम, कामात अक्षरशः बुडालेल्या होत्या.
हो. हो, सामाजिक आयुष्य शून्य होतं, खाण्यापिण्याकडे लक्ष नव्हतं आणि सतत एक थकवा असायचा.
आणि खूप दबावाखाली होत्या, नाही का?
हो, प्रचंड. त्यांना सहा वर्षात काहीतरी मोठं संशोधन करून स्वतःला सिद्ध करायचं होतं.
हम्म.
त्यामुळे त्यांनी फक्त आणि फक्त कामाला वाहून घेतलं होतं.
हम्म.
आणि गंमत म्हणजे त्यावेळी त्या हिप्पोकॅम्पस नावाच्या मेंदूच्या एका विशिष्ट भागावर संशोधन करत होत्या.
हिप्पोकॅम्पस हा शब्द कुठेतरी ऐकलाय, पण याचं नेमकं काम काय आहे?
हो, तर हिप्पोकॅम्पस हा आपल्या मेंदूचा असा भाग आहे जो नवीन आठवणी तयार करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
आठवणींशी संबंधित आहे का?
अगदी बरोबर. तो नवीन आठवणी तयार करण्यासाठी आणि त्या टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. याचं महत्त्व जगासमोर आलं ते एच एम नावाच्या एका प्रसिद्ध रुग्णामुळे.
H M?
हो, हेनरी मोलायसन. एका शस्त्रक्रियेत त्याचे दोन्ही हिपोकॅम्पस काढण्यात आले होते आणि त्यानंतर तो तो आयुष्यभरासाठी नवीन आठवणी बनवण्याची क्षमताच गमावून बसला.
अरे बापरे, म्हणजे त्याला जुनं आठवायचं पण नवीन काहीच नाही.
अगदी. दोन मिनिटांपूर्वी काय झालं हे तो विसरून जायचा. या केसनेच शास्त्रज्ञांना दाखवून दिलं की आठवणींसाठी हा भाग किती महत्त्वाचा आहे.
आणि सुझुकी याच भागावर काम करत होत्या. मग त्यांच्या आयुष्यात काय बदल झाला?
झालं असं की या कामाच्या ताणातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी एका रिव्हर रॅफ्टिंग ट्रिपला जायचं ठरवलं.
ओके.
पण तिथे त्या गटातल्या सर्वात अशक्त व्यक्ती ठरल्या. हा त्यांच्यासाठी एक मोठा धक्का होता.
अच्छा.
तिथून परत आल्यावर त्यांनी ठरवलं की आता बदलायला हवं आणि त्यांनी जिममध्ये जायला सुरुवात केली.
आणि मग काय झालं?
सुमारे दीड वर्षानंतर त्यांचं वजन तर कमी झालंच, पण त्यांना एक आश्चर्यकारक गोष्ट जाणवली.
काय?
त्यांना जाणवलं की त्यांची स्मरणशक्ती कमालीची सुधारली आहे.
त्यांची लक्ष केंद्रित करण्याची क्षमता इतकी वाढली होती की जे संशोधनाचे लेख लिहायला त्यांना आधी तासनतास लागायचे, ते काम आता खूप सहज होऊ लागलं होतं.
म्हणजे गंमत बघा, त्या ज्या हिप्पोकॅम्पसवर संशोधन करत होत्या त्याच भागाला त्या नकळतपणे व्यायामाने मजबूत करत होत्या.
अगदी. हाच तो आहा क्षण होता त्यांच्यासाठी, जिथे प्रयोगशाळेतील विज्ञान आणि त्यांचा वैयक्तिक अनुभव एकत्र आले.
कमाल आहे.
हो, त्यांना तेव्हा पहिल्यांदा जाणवलं की त्यांच्या मेंदूच्या कार्यक्षमतेत झालेला हा बदल फक्त व्यायामामुळेच होता आणि इथूनच त्यांच्या संशोधनाची दिशाच बदलली.
वा, या अनुभवाला सुझुकी एक छान नाव देतात, न्यूरोकेमिकल बबल बाथ. मला हे नाव खूपच आवडलं.
हो, आणि हे अगदी तसंच आहे. जेव्हा आपण कोणतीही शारीरिक हालचाल करतो, अगदी साधी दहा मिनिटं चाललो तरी आपला मेंदू डोपामाइन, सेरोटोनिन, एन्डॉर्फिन्स यांसारख्या चांगलं वाटणाऱ्या रसायनांनी अक्षरशः न्हावून निघतो.
म्हणजे लगेच मूड बदलतो, तसं काहीसं?
अगदी. याचे दोन परिणाम होतात. पहिला तात्काळ होतो. अगदी दहा मिनिटे चालल्याने सुद्धा नैराश्य आणि चिंता कमी होऊन एक सकारात्मक भावना येते.
अच्छा, म्हणजे ज्याला काही धावपटू रनर्स हाय म्हणतात तसं काहीसं का?
बरोबर. धावता धावता अचानक खूप छान वाटायला लागतं, थकवा जातो आणि एक प्रकारची ऊर्जा येते.
हो हो.
पण चांगली बातमी ही आहे की हा अनुभव घेण्यासाठी मॅरेथॉन धावायची गरज नाही. हा झाला तात्काळ परिणाम. पण दुसरा परिणाम दीर्घकालीन आणि अधिक महत्त्वाचा आहे.
तो काय आहे?
जेव्हा तुम्ही नियमितपणे व्यायाम करता, तेव्हा तुमच्या मेंदूत ग्रोथ फॅक्टर्स तयार होतात.
Growth factors.
हो, म्हणजे वाढीसाठी पोषक घटक. हे घटक म्हणजे जणू काही मेंदूसाठी खत पाणी आहे आणि हे थेट दोन महत्त्वाच्या भागांवर काम करतात. एक म्हणजे तोच हिप्पोकॅम्पस.
अच्छा.
हा आपल्या मेंदूतील एकमेव भाग आहे जिथे प्रौढपणातही नवीन मेंदूपेशी तयार होऊ शकतात. हे ग्रोथ फॅक्टर्स नवीन पेशी तयार करण्यास मदत करतात, ज्यामुळे स्मरणशक्ती तीक्ष्ण होते.
तुम्ही म्हणालात की हिप्पोकॅम्पसमुळे स्मरणशक्ती सुधारते, पण लक्ष केंद्रित करण्याचं काय? कारण अनेकांना कामावर लक्ष केंद्रित करायला खूप त्रास होतो.
खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्या मेंदूच्या पुढच्या भागात म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये दडलं आहे.
ओके.
हा आपल्या विचारांचा बॉस आहे. निर्णय घेणे, नियोजन करणे, लक्ष केंद्रित करणे ही सगळी कामं तो करतो. व्यायामामुळे इथल्या मेंदू पेशींमधील वायरिंग, ज्याला शास्त्रीय भाषेत ॲक्झॉन्स म्हणतात, ते अधिक मजबूत होतं.
म्हणजे विचार करण्याची प्रक्रिया वेगवान होते.
अगदी. जशी चांगली वायर वीज वेगाने पोहोचवते, तसेच हे मजबूत ॲक्झॉन्स विचार आणि निर्णय प्रक्रिया अधिक वेगवान आणि कार्यक्षम करतात.
म्हणजे व्यायाम आपल्या मेंदूला अक्षरशः आतून बदलतो.
हो, आणि या सर्वांमागे सर्वात महत्त्वाची संकल्पना आहे ब्रेन प्लास्टिसिटी.
Brain plasticity?
म्हणजे मेंदूची स्वतःला बदलण्याची क्षमता.
याचा अर्थ तुम्ही आयुष्यभर बैठा जीवनक्रम जगला असाल तरीही तुम्ही कधीही सुरुवात करून तुमच्या मेंदूला अधिक निरोगी आणि कार्यक्षम बनवू शकता.
हे ऐकून खूप छान वाटलं, पण मग प्रश्न येतो की हे फायदे मिळवण्यासाठी किमान किती व्यायाम करायला हवा?
आणि इथे चांगली बातमी आहे. विज्ञानावर आधारित उत्तर आश्चर्यकारकपणे सोपं आहे. दिवसातून फक्त दहा मिनिटं चालणं सुद्धा पुरेसं आहे.
फक्त दहा मिनिटं?
हो, ते तात्काळ न्यूरोकेमिकल बबल बाथ मिळवण्यासाठी पुरेसं आहे, ज्यामुळे तुमचा मूड सुधारतो आणि चिंता कमी होते. यासाठी खास कपडे किंवा बूट बदलायचीही गरज नाही.
म्हणजे रोजच्या धावपळीत दहा मिनिटं काढणंही अवघड वाटतं. त्यावर काही सोपं उपाय आहे का?
आहे ना. सुरुवात लहान करावी आणि ज्या गोष्टी आवडतात त्या कराव्यात. जर धावणं आवडत नसेल तर ते करण्याची अजिबात गरज नाही.
उदाहरणार्थ?
बागकाम करणे, मित्रांसोबत फिरायला जाणे, डान्स, अगदी घरात मिसेस डाऊटफायर सिनेमातल्या रॉबिन विल्यम्ससारखं व्हॅक्यूम क्लीनर घेऊन नाचलात तरी तो एक उत्तम व्यायाम आहे.
म्हणजे घरातील कामं करताना थोडं संगीत लावलं की झालं. पण व्यायामाची सर्वोत्तम वेळ कोणती? सकाळी की संध्याकाळी?
खरं तर कोणतीही वेळ चांगली. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्यायाम करणं हे न करण्यापेक्षा कधीही उत्तम.
हम्म.
पण शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर सकाळी व्यायाम केल्याने दिवसभर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता आणि मूड चांगला राहतो. सुझुकी यांचा स्वतःचा अनुभव हेच सांगतो.
ओके.
पण प्रत्येकाने स्वतः प्रयोग करून आपल्यासाठी योग्य वेळ शोधावी. महत्त्वाचं हे आहे की व्यायाम करायला हवा.
बरोबर. हे तर झालं व्यायामामुळे मिळणाऱ्या सकारात्मक भावनांबद्दल. पण गंमत म्हणजे हाच व्यायाम एका नकारात्मक वाटणाऱ्या भावनेला म्हणजे चिंतेला कमी करण्यासाठीही मदत करतो. पण सुझुकी याच्याही पुढे जातात.
हो.
त्या म्हणतात की चिंतेला फक्त कमी करू नका, तर तिची शक्ती म्हणून वापर करा. हे ऐकायला जरा विचित्रच वाटतंय, नाही का?
हो, हे नक्कीच अनपेक्षित आहे. आधी आपण समजून घेऊ की चिंता म्हणजे काय. जेव्हा आपण एखाद्या अनिश्चित परिस्थितीत असतो तेव्हा आपल्याला जी भीती किंवा काळजी वाटते ती म्हणजे चिंता.
बरोबर.
मेंदूच्या भाषेत सांगायचं तर अमिगडाला नावाचा धोक्याची सूचना देणारा भाग सक्रिय होतो आणि विचार करणारा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स काहीसा शांत होतो.
त्यामुळे आपण नीट विचार करू शकत नाही.
अगदी. आणि आपल्याला परिस्थिती जास्त बिकट वाटते.
एक मिनिट. चिंतेची सुपर पॉवर? पण चिंता तर आपल्याला कमजोर करते, आपला आत्मविश्वास कमी करते. तिला सुपर पॉवर म्हणणं हे जरा.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. सुझुकी म्हणतात की चिंता ही एक सामान्य आणि संरक्षणात्मक मानवी भावना आहे.
संरक्षणात्मक?
हो, ती आपल्याला धोक्याची सूचना देण्यासाठी लाखो वर्षांच्या उत्क्रांतीतून विकसित झाली आहे. त्यामुळे तिला पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ आहे. त्याऐवजी आपण तिचा वापर कसा करायचा हे शिकू शकतो. यालाच त्या चिंतेचं रूपांतर म्हणतात.
रूपांतर म्हणजे तिला बदलायचं.
हो, तिचा वापर करायचा, तिला एका शक्तीमध्ये बदलायचं. आणि यामागे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील एक खूप दुःखद घटना आहे.
अच्छा.
काही महिन्यांच्या अंतराने त्यांचे वडील आणि धाकटा भाऊ दोघांचाही मृत्यू झाला.
त्या प्रचंड दुःखात आणि चिंतेत होत्या. पण त्यातून बाहेर पडताना त्यांच्या ट्रेनरचं एक वाक्य त्यांच्या कानावर पडलं, जिथे खूप दुःख आहे तिथे खूप शहाणपणही दडलेलं आहे.
वा.
त्यांना तेव्हा जाणवलं की त्यांचं दुःख इतकं तीव्र होतं कारण त्यामागे तितकंच तीव्र प्रेम होतं. आणि तेव्हा त्यांच्या मनात प्रश्न आला,
की जर दुःखाला एक सकारात्मक बाजू असू शकते अगदी बरोबर.
तर चिंतेची का नाही? आणि इथूनच चिंतेच्या सुपर पॉवरची कल्पना जन्माला आली.
ओके, चिंतेची सुपर पॉवर ही कल्पनाच खूप मनोरंजक आहे. त्यातली पहिली सुपर पॉवर आहे उत्पादकता. म्हणजे रात्री झोप उडवणारी चिंता आपल्याला अधिक प्रोडक्टिव्ह बनवू शकते. हे कसं शक्य आहे?
हो, बघा, अनेकांना रात्री झोपताना असं झालं तर, ते राहिलं तर असे विचार येतात. ही तुमची चिंताच असते.
हम्म.
सुझुकी म्हणतात की या काय तर या यादीला करण्यासारख्या गोष्टींच्या यादीत बदला. प्रत्येक चिंतेवर एक छोटी का होईना पण कृती ठरवा.
ओके.
म्हणजे मी उद्याची प्रेझेंटेशन विसरले तर ही चिंता असेल तर कृती असू शकते, मी आताच मुख्य मुद्दे लिहून काढते.
म्हणजे चिंतेचा वापर एक रिमाइंडर म्हणून करायचा.
अगदी. कृती केल्याने मेंदूला वाटतं की आपण समस्येवर नियंत्रण मिळवत आहोत आणि चिंता कमी होते.
ही कल्पना छान आहे. दुसरी सुपर पॉवर कोणती आहे?
दुसरी आहे प्रवाह किंवा फ्लो. फ्लो म्हणजे अशी मानसिक स्थिती जिथे एखादी व्यक्ती आपल्या कामात इतकी रमून जाते की तिला वेळेचं भान राहत नाही.
बरोबर आहे. चिंता असली की लक्षच लागत नाही. मग फ्लो कसा शक्य आहे?
बरोबर. सामान्यतः असं मानलं जातं की चिंता फ्लोमध्ये अडथळा आणते. पण सुझुकी इथे मायक्रोफ्लोची कल्पना मांडतात.
मायक्रोफ्लो.
हो, म्हणजे दिवसातील छोटे छोटे क्षण ज्यात आपण पूर्णपणे एकाग्र होतो. मग ते चहा बनवताना असो किंवा आवडीचं गाणं ऐकताना.
अच्छा.
त्यांना स्वतःच्या अनुभवातून जाणवलं की चिंता आणि तणावानंतर आलेले हे छोटे फ्लोचे क्षण अधिक आनंददायी वाटतात. ती चिंता त्या छोट्या क्षणांचं महत्त्व वाढवते.
आणि तिसरी सहानुभूती, एम्पथी. ही त्यांची आवडती सुपर पॉवर आहे असं मी ऐकलंय.
हो, सुझुकी सांगतात की त्या स्वतः लहानपणी खूप लाजाळू होत्या. वर्गात प्रश्न विचारायला प्रचंड घाबरायच्या.
अच्छा.
त्यांना वाटायचं की आपला प्रश्न मूर्खपणाचा ठरेल आणि सगळे हसतील. पण अनेक वर्षांनी जेव्हा त्या स्वतः शिकवू लागल्या तेव्हा त्यांना त्या जुन्या अनुभवाचा फायदा झाला.
तो कसा?
त्यांना माहीत होतं की त्यांच्या वर्गात असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना प्रश्न विचारायचे आहेत पण ते घाबरत आहेत.
कारण त्यांनी स्वतः ते अनुभवलं होतं.
अगदी. त्यामुळे त्या अशा विद्यार्थ्यांना खाजगीत भेटून त्यांच्या शंका दूर करू शकल्या. याचा अर्थ असा की आपली जी सर्वात सामान्य चिंता आहे तीच भावना जेव्हा आपण इतरांमध्ये ओळखतो तेव्हा आपण त्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो.
म्हणजे आपली स्वतःची कमजोरीच इतरांना समजून घेण्याची आपली ताकद बनते.
बरोबर.
हीच आपली सहानुभूतीची सुपरपॉवर आहे.
म्हणजे आपल्या चिंतेकडे एका वेगळ्या नजरेने पाहणे, यालाच त्या कॉग्निटिव्ह फ्लेक्सिबिलिटी किंवा लवचिक विचारसरणी म्हणतात का?
अगदी बरोबर. एकाच परिस्थितीकडे अनेक दृष्टिकोनातून पाहण्याची ही क्षमताच आपल्याला चिंतेचं रूपांतर शक्तीमध्ये करायला मदत करते.
तर आजच्या या सखोल चर्चेतून दोन गोष्टी अगदी स्पष्ट होतात. पहिली, शारीरिक हालचाल अगदी छोटीशी, म्हणजे दहा मिनिटांची असली तरी आपल्या मेंदूसाठी एक शक्तिशाली औषध आहे.
हो, ते तात्काळ आपला मूड सुधारतं आणि दीर्घकाळात आपली स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढवतं.
आणि दुसरी, चिंता ही नेहमीच शत्रू नसते.
ला तर ती उत्पादकता, एकाग्रता आणि सहानुभूती यांसारखी एक अनपेक्षित शक्ती बनू शकते.
खरंच, मेंदू आणि शरीर यांचं हे नातं किती अविश्वसनीय आहे.
हो, आणि या चर्चेतून एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. आपण पाहिलं की शारीरिक कृती आणि मानसिक स्थिती मेंदूतील रसायनांमुळे एकमेकांशी जोडलेले आहेत. तर मग विचार करा, आपल्या दैनंदिन जीवनातील अशा आणखी कोणत्या सवयी असतील ज्या नकळतपणे आपल्या मेंदूची रचना आणि आपली भावनिक लवचिकता घडवत असतील?
जसं की?
मग ते संगीत ऐकणे असो, काहीतरी नवीन शिकणे असो, निसर्गात वेळ घालवणे असो किंवा अगदी आपल्या झोपेच्या सवयी, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या मेंदूवर काय परिणाम करत असतील याचा विचार करायला हवा.